youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्षाचे वाहतूक संघटनेचे झुंजार नेते प्रभुदास भोईर यांनी रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी कळंबोळी खिडूकपाड्यात ग्रामदैवत देवतांचे दर्शन घेऊन मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. त्याचबरोबर श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ मैदानावर माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आस्वाद पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मार्केट यार्ड येथे संपन्न झाला. यावेळी प्रभुदास भोईर यांचे वाहतूक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह पक्षप्रवेश करण्यात आला. या पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी प्रभुदास भोईर यांच्यासोबत हजारो समर्थक उपस्थित होते.
सगळीकडून आज ओघ आहे भारतीय जनता पक्ष. पनवेलचा आमदार भाजपचा, उरणचा आमदार भाजपचा, आणखीन विधानसभेचा आमचा तिसरा आमदार, पुढे आणखीन मतदारसंख्या वाढते, पुढल्या वेळेला एखादा इथे आणखीन एखादा आमदार वाढला तर तोही भाजपचाच असणार आहे. त्याच्यामुळे कुठलीही कोणाच्या मधल्या शंका याची कारण नाही. ते दोन आमदार आहेत, तीन आहेत, आता चौथा आमदार सुद्धा आपला होऊ शकतो. आणि तशा दृष्टीनं आपल्याला आपण सर्वांनी काम करूया, आपला विभाग मजबूत करूया. आपोआपच महापालिका असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, आता ग्रामपंचायत निवडणुका लागल्यात, पहिल्यांदा ग्रामपंचायतीवर आपल्याला काम करून दाखवायचं आहे, नंतर जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, महापालिका असेल, सगळीकडं, मग ती पनवेल असो, उरण असो किंवा आणखीन अलिबाग असो, बप्पू शेठ इथं आलेत आणि अस्वाद पाटील एक डॅशिंग नेतृत्व आहे, म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती लहान आहे त्यांची तसं. म्हणजे अलिबागचं पाणी आपल्याला तुम्हाला माहिती आहे कसं आहे ते, मी त्यांच्याबरोबर वर्षी काढली म्हणजे त्या दृष्टीनं. पण आपल्याला त्यांनी मानाचं स्थान नेहमी दिलेलं आहे. साधारणतः दत्ता पाटील, प्रभाकर पाटील यांची पिढी जी पुढे चाललेली आहे, तर त्याच दृष्टीनं इथं आमदार पंडित पाटील, सुभाष पाटील हे सुद्धा आपल्या बरोबर आलेत. त्यामुळं जिल्ह्यामध्ये आता पनवेल उरणपुरतंच न बोलताना जिल्ह्यामध्ये आपण अतिशय चांगले मजबूत होऊ. आता जिल्ह्यात तीन आमदार आहेत, सात अधिक ज्या विधान परिषद जिल्ह्यात तर आठ होतील समजा, त्यातून आठ पैकी पुढच्या वेळा पाच तरी आपले नक्की असतील असं मला विश्वास वाटतो. कारण आता तुम्ही ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षात प्रवेश होतोय तर आता हे काहीच नाही, अजून सुद्धा जसं आज प्रवेश केला तसं आगे आगे होता है क्या हे देखते जाओ थोडे दिन में, इतकंच फक्त बोलता येईल. आणि एकंदरीत भाजपमय हे दोन्ही मतदारसंघ, अख्खा जिल्हा ओले झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिलं या ठिकाणी आज ॲडव्होकेट आस्वाद पाटील या ठिकाणी उपस्थित होते. सन्माननीय पंडित शेठ ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली अलिबागमध्ये प्रवेश झाला. मागच्या कालावधीमध्ये आपण पाहिलेलं आहे की प्रत्येक महिन्यागणिक भारतीय जनता पार्टीमध्ये नवनवे प्रवेश होत आहेत. आज एक नगरसेवक या ठिकाणी पनवेल महापालिकेतले यांनी प्रवेश केलाय. अशा पद्धतीनं वेगवेगळे सरपंचांनी प्रवेश केलाय. अशा पद्धतीनं अनेक ताकदवान मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. आज प्रभुदास भोईरजी आले किंवा मगाशी मी नावं घेतली ती सारी मंडळी आली, तर ही ताकद भारतीय जनता पार्टीची अधिकाधिक वाढते. मग तो उरण मतदारसंघ असू द्या, तो पनवेल मतदारसंघ असू द्या, या दोन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आज कार्यक्रम झाला. असेच कार्यक्रम सतत घ्यावे लागतील, इतका भारतीय जनता पार्टीच्या वरती विश्वास टाकणारे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर जोडले जात आहेत. निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा हा प्रवाह असाच कायम राहील.
जनता पक्ष हा महासागर आहे आणि ज्यांना ज्यांना देव, दश, देश आणि धर्म या सगळ्यांवर प्रिय आहे, भारत माता की जय बोलणारा भारतीय जनता पक्ष देऊ शकतो. तो विरोधक नाही आणि काय नाही. जो या प्रवाहात येईल, या महासागरात येईल, तो आमचा सहकारी आहे आणि या सगळ्यांना सामावून घेण्याचं सामर्थ्य भारतीय जनता पक्षामध्ये. मी तर भारतीय पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे प्रवेश होणार आहेत, होत आहेत, अजून होतील आणि त्याचा आनंदच आहे.
आता बघा, आज मी शेतकरी कामगार पक्षामध्ये पंचवीस वर्षामध्ये काम करतो आणि माझी संघटना मी तेवढीच मजबूत ठेवली आणि तसंच काम करतो. आज तर माझ्या डोक्यावर एवढे मोठे लोकांचा हात आहे, तर मला आता कशाची प्रकारची गरज आहे? माझे कार्यकर्ता माणसं एकदम इझी प्रमाणे काम होतं. आता काय झालंय बघा, आता माझी संघटना शेतकरी कामगार पक्षामध्ये होती. आम्ही कसं ना कसं म्हणजे कुठल्या ना कुठल्या अं, प्रसन्न करून पण आमचं आम्ही काम करतो. आमची संघटना वाढवली, वाढवूनच ठेवली आम्ही. आता तर काय आम्हाला म्हणजे प्रश्न नाही राहिला. आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आलो, आमचा विजय झाला. आज मला आमदार भेटले, तर आता जर मला असं वाटतं की माझी समस्या सरळ आली नाही असं मला वाटतं. कारण की आम- प्रशांत दादा आमदार असे आहेत की ते आज आपण बघतात चार टर्म आमदार झालेले आहेत आणि त्यांना फक्त समस्या सांगायची आली की माझे प्रश्न सॉल्व्ह होणार आहे. भेटलं त्यांचा हातून आम्ही जर सर्व आमचे कार्यकर्ता यांनी त्यांचा काही आमचा सत्कार केला, काही आमचा पक्षप्रवेश केला आणि त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून काही तिकडून इथे आमचा पक्ष त्यांचा झाला असता. असा एक पक्ष आहे की देश आणि राज्य पातळीवर किती मोठा पक्ष आहे आणि आज मला लय अभिमान आहे की मी त्या पक्षामध्ये आलो.
पार्टी भारतीय जनता पार्टी एक अशी पार्टी आहे तर त्याच्यामध्ये छोटासा छोटा कार्यकर्ता त्याला लय मोठा स्थान आणि लय मोठा प्राधान्य आणि त्याला लय मोठा स्कोप आहे. आणि आज माझी येऊन मी कार्यकर्ता घेऊन आले, माझा प्रत्येक कार्यकर्ता पक्षामध्ये येऊन सुखी होणार.
नक्कीच एक पुढे
शेतकरी कामगार पक्षामध्ये मी गेल्या पंचवीस वर्ष काम करतोय आणि आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे आता सध्याच्या वेळेला धोरणं काय चालले आणि जर प्रगतीवर जर जायचं असेल आणि आपल्या कार्यकर्ता जर विचार करत असेल तर निश्चित बीजेपी शिवाय पर्याय नाही. आणि खरंच एवढे लोकांचा आमच्या डोक्यावर हात आहे, म्हणजे आता माजी खासदार आमचे रामशेठ शेठ यांचे झाले, प्रशांत दादा ठाकूर झाले, म्हणजे आता महेश शेठ झाले. आज एवढे एवढे मोठे मोठे मान्यवरांचे जर आम्हाला साकारायला सपोर्ट असेल तर खरंच याच्यापेक्षा जर आमच्यासाठी चांगला दिवस कुठला नाही. आणि बघून आज आम्ही सर्व आमचे सपोर्ट हजारो कार्यकर्ते घेऊन आम्ही आज बीजेपीमध्ये प्रवेश केला.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.